नमस्कार, के जे न्यूज इंडिया चॅनलवर आपले स्वागत आहे. मी सीमा नेत्रगावकर. बघूयात आजच्या आजच्या ठळक घडामोडी. रामगिरी महाराज यांना अटक करा मागणीसाठी वाढवणा पाटी येथे दोन तास रस्ता रोको आंदोलन. इस्लाम धर्मियांचे प्रेषित पैगंबर हजरत मोहम्मद सल्लाहू अलैहि वसल्लम यांच्याबद्दल चुकीचे आक्षेपार्ह कर्तव्य करून तमाम मुस्लिम समाजाच्या भावनेस ठेस पोहोचव्या पोहोचवल्यामुळे वाढवणा व वाढवणा परिसरातील सर्व मुस्लिम बांधवांच्या वतीने आज दिनांक वीस आठ दोन हजार चोवीस रोजी सकाळी ठीक अकरा वाजता दोन तास रस्ता रोको आंदोलन करण्यात आले. चुकीचे वक्तव्य करून मुस्लिम समाजाच्या भावना दुखावल्या प्रकरणी रामगिरी महाराज यांच्यावर कायदेशीर गंभीर स्वरूपाचा गुन्हा नोंद करून त्याला अटक करावी, त्याच्या भाषणांवर कायमस्वरूपी बंदी घालावी व त्यांच्यावर हद्दपारची कार्यवाही प्रस्तावित करा करण्यात यावी. या मुख्य मागण्यांचे निवेदन मुस्लिम बांधवांच्या वतीने यावेळी संबंधित प्रशासनास देण्यात आले. यावेळी हजारो मुस्लिम बांधवांनी शांततेच्या मार्गाने रस्ता रोको आंदोलन करण्यात आले. आठ दिवसाच्या आत दिलेल्या निवेदनाप्रमाणे संबंधित रामगिरी महाराजांवर कारवाई नाही झाल्यास परत मोठ्या स्वरूपात रस्ता रोको आंदोलन करण्यात येईल.
शिंदे सरकारचा, शिंदे सरकारचा, शिंदे सरकारचा, रामगिरी महाराजांची, रामगिरी महाराजाला, रामगिरी महाराजाला, रामगिरी महाराजाला, रामगिरी महाराजाला. मुख्यमंत्र्यांचा जाहीर निषेध. शिंदे सरकारचा, शिंदे सरकारचा, शिंदे.
पाटी या ठिकाणी रास्ता रोको करून रामगिरी महाराजाविषयी निषेध नोंदवला आणि या निषेधाच्या माध्यमातून महाराष्ट्रातील महाराष्ट्राचे मुख्यमंत्री, महाराष्ट्राचे गृहमंत्री यांना आम्ही खऱ्या अर्थानं इशारा दिला की येणाऱ्या काळामध्ये जर रामगिरी महाराजावर कायदेशीर कार्यवाही झाली नाही किंवा अटक झाली नाही, याच्यानंतर याच्यापेक्षा मोठ्या प्रमाणात आम्ही आंदोलन करू. कारण या महाराष्ट्रामध्ये सर्व धर्म समभाव या विचाराने जगणाऱ्या या महाराष्ट्रामध्ये अशा महाराजांनी, ज्या महाराजाचा कसल्याही प्रकारचा संबंध नसताना, एक धार्मिक गुरु, धार्मिक गुरूंचं काम काय असतं, धार्मिक अज्ञा अध्यात्माकडे समाजाला न्यायचं असतं, पण या महाराजांना लाखोच्या संख्येत त्या ठिकाणी हिंदू अनुयायी उपस्थित होते, त्यांच्या समोर असं निंदाजनक वक्तव्य केलं की मोहम्मद पैगंबरांनी एक सहा वर्षाच्या मुलीवर लग्न करून त्याच्यावर अत्याचार केले असा त्यांनी उल्लेख केला. म्हणून आमच्या सर्व मुस्लिम समाजाच्या वाढवण्यास नाही, सबंध महाराष्ट्राभर आज तुम्हाला सांगतो रास्ता रोको होत आहे आणि सर्वांचा निषेध हाच आहे की या महाराजावर येणाऱ्या आठ पंधरा दिवसामध्ये जर कार्यवाही करून त्यांना अटक जर झाली नाही, याच्यापेक्षा मोठे आंदोलन आम्ही करू आणि याच्यापेक्षा मोठ मोठ्या प्रमाणामध्ये त्यांचा विरोध करू. आणि या सरकारला सुद्धा गंभीरतेने विचार करावा लागेल. येणाऱ्या काळामध्ये विधानसभा आहे, जर या महाराजावर कारवाई झाली नाही तर येणाऱ्या विधानसभामध्ये या सरकारला याची किंमत मोठी मोजावी लागेल. एकनाथ शिंदे साहेबांनी सांगितलं की महाराज तुमच्या केसाला सुद्धा धक्का लागणार नाही, पण मी या ठिकाणी सांगतो, निषेध कार्यक्रमामध्ये सुद्धा मी सांगितलं, जर त्याच्या केसाला धक्का नाही पण तुमच्या खुर्चीला धक्का शंभर टक्के लागेल, हे या ठिकाणी मी जाहीरपणे सांगू इच्छितो.
पर लोग जमा हुए थे और जमा होने का मकसद ये है कि महाराष्ट्र का जो अपने आप को साधु संत कहता है रामगिरी महाराज, जो शैतान है जिसने हमारे नबी पाक सल्लल्लाहु अलैहि वसल्लम के शान अक़दस में गुस्ताखी की है, ये हम किसी कीमत पर भी बर्दाश्त नहीं कर सकते. अभी तक आपने मॉब लिंचिंग के ज़रिए, मस्जिदों के ज़रिए और मुसलमानों के इज्जतों के साथ खिलवाड़ बहुत की है. हम खामोश थे, हम खामोश थे कि बर्बाद न हो जाए गुलिस्तान का सुकून, दुश्मन ये समझ बैठे कि हम में कुव्वत ललकार नहीं है. तो आज के इस प्रोग्राम के ज़रिए से, आज के इस रास्ता रोको आंदोलन के ज़रिए से हम हुकूमत से ये कहना चाहते हैं कि जब आप हमारे नबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम के शान में गुस्ताखी करेंगे और गुस्ताखी करने वालों के साथ अगर आप खड़े हुए नज़र आएंगे तो किसी कीमत पर जो है बर्दाश्त नहीं किया जाएगा. और शिंदे सरकार से मैं ये कहना चाहता हूँ कि जिस तरीके से आप उस शैतान खबीस हिजड़े के साथ खड़े हुए हैं, तो आप ये मान के चलिए कि आज जो साहिब मसनद हैं कल नहीं होंगे, किराएदार हैं, ज़ाती मकान थोड़ी है. और हमारी तारीख, हमारे पुरखों की तारीख आप पढ़ लीजिए कि हमने अंग्रेज़ों को यहाँ से भगाया है, तो आपको भगाने में ज़्यादा वक्त नहीं लगेगा. बस आपसे ये दरख्वास्त समझ लीजिए कि ये है कि जिस शैतान ने, हिजड़े ने हमारे नबी पाक सल्लल्लाहु अलैहि वसल्लम के शान अक़दस में गुस्ताखी की है, उसको जल्द से जल्द सज़ा दें और उसे जो है सलाखों।
यांनी शेण खाऊन चुकीचं वक्तव्य केलेलं आहे. मी ते सांगणार नाही नेमकं काय बोललेलं आहे, कारण आमचे ते आस्थेचा विषय आहे. परंतु मग आमची सर्व मुस्लिम बांधवांची मागणी एवढीच आहे की अशा हरामखोर वृत्तीच्या नालायक लोकांवर तात्काळ कारवाई झाली पाहिजे. नुसती कारवाई नाही तर त्या माणसाला अटक झाली पाहिजे आणि त्यांना महाराष्ट्रातून या भारत देशातून असे लोक हद्दपार झाले पाहिजे, जेणेकरून भविष्यात असं कृत्य करायची कोणाची हिंमत होणार नाही. नंबर दुसरा विषय असा आहे की जे कोणी या माणसाला बोलायला भाग पाडतात, हिंमत देतात, ताकद देतात, जे कोणी अप्रत्यक्ष त्या ठिकाणी नेते असतील, कार्यकर्ते असतील, समाजकंटक असतील, अशा लोकांना गुन्ह्यागोविंदामध्ये गुन्ह्यागोविंदाने आपल्या भारत देशातील सर्व लोक, हिंदू, मुस्लिम, दलित, जेवढे काही बांधव आहेत आपल्या भारत देशातले सगळे गुन्ह्यागोविंदानं नांदत असताना इलेक्शनच्या समोर असं चुकीचं वक्तव्य करायला लावून मुस्लिम समाजाच्या भावना भडकावला या ठिकाणी जे लोक भाग पाडतात अशा लोकांवर तात्काळ कारवाई करून त्यांच्यावर त्यांना अटक झाली पाहिजे, त्यांना हद्दपारीची कारवाई झाली पाहिजे.
व्हिडिओ पॅलेसला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.